आज आपण बघणार आहोत असा पौष्टिक आणि हेल्दी आरोग्यदायी मुखवास रेसिपी. ही खूप पौष्टिक रेसिपी आहे. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे कढईमध्ये मी जवस घेतलेले आहे एक वाटी, ते भाजून घ्यायचे आहेत. हे खूप आरोग्यदायी मुखवास रेसिपी आहे. जेवणानंतर फक्त एक चमचा खायचे. ही पौष्टिक आणि चवीलाही तितकीच चवदार आहे. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेपचे जेवणानंतर माउथ फ्रेशनर म्हणून वापरली जाते आणि बडीशेपमध्ये हिमोग्लोबिन वाढवते, पचन सुधारते. ही बघा अशी ही हिरवीगार अशी छान अशी बारीक बडीशेप घेतलेली आहे. आणि त्यानंतर घेतलेले आहे चिया सीड्स. हे वजन कमी करण्यास मदत करते, हाडे मजबूत होतात, कॅल्शियम मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात असते व त्वचेसाठी हे फायदेशीर असते. त्यानंतर घेतलेले आहे जवस. जवसाचे फायदे तर खूप आहेत. गुडघ्यांच्या आजारावर जवस खूप फायदेशीर आहे व जवस हे खूप आपल्या आरोग्यदायी आहे. इथे ओवा घेतलेला आहे. ओवा ही पचनाचं काम छान करतो व सर्दी खोकल्यासाठी उपयुक्त आहे ओवा. पंपकिन सीड्स ह्या पण रोग प्रतिकार शक्ती वाढवण्यास मदत करतात व झोप सुधारते व त्वचेसाठी सुद्धा हे फायदेशीर आहे, पचनासाठी फायदेशीर आहे. आता त्यानंतर हे आहे कलिंगडाच्या बियाही खूप उपयुक्त आहेत, आरोग्यदायी आहे, त्यामुळे याचाही आपण यामध्ये वापर करणार आहोत. आणि यानंतर आता आपण खूप छान अशा सूर्यफुलाच्या बियामध्ये ऑलेइक आणि लिनोलिक ॲसिड भरपूर प्रमाणात असते. ते रक्तदाब कमी करण्यासाठी आणि कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राखण्यासाठी याची मदत होते. त्यामुळे हे सूर्यफुलांचा बियांचा पण आपण यात वापर करणार आहोत. पांढरे तीळ हे पण आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, त्वचेसाठीही खूप याचा छान उपयोग होतो व हे यामध्ये कॅल्शियमचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे इथे आपण तीळ घेतलेले आहेत. इथे लिंबू घेतलेला आहे. लिंबामध्ये पण सी विटॅमिन भरपूर असते. काळे मीठ घेतलेले आहे आणि इथे हळदीचे गुणधर्म पण खूप आयुर्वेदिक छान आहेत. आयुर्वेदिक तर औषधी गुणधर्म हळदीमध्ये पण आहे. तर चला तर मग आपण आता इथे रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य बघून झालेलं आहे. इथे मी बडीशेप भाजून घेणार आहे. चांगली बडीशेप खरपूस भाजून घ्यायची आहेत.
म्हणजे आपली हा मुखवास खूप छान आणि जास्त दिवस टिकतो व खमंगपणा चांगला लागतो. सारखं हलवत राहायचं आहे आणि भाजत आले की याचा छान असा वास पण छान येतो. बडीशेप तर खूप फायद्याची आहे. जेवणानंतर आपण हे एक चमचा रोज खाल्लं तर आपलं पचनक्रिया चांगली होते. हे बघा कलर बदललेला आहे, वास तर एकदम अप्रतिम येतो भाजल्यानंतर. आता जवस पण आपण घालून घेतलेला आहे. जवस पण भाजून घ्यायचं आहे 1 2 3 मिनिटं चांगले. भाजताना सारखं हलवत राहायचंय आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपला हा मुखवास खूप छान होणार आहे. आता भाजून झालेला आहे जवस पण, ते पण आता आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा किती छान भाजल्यानंतर असं असं हलकं हलकं होतं आणि कढईमध्ये पण छान असं मोकळं मोकळं आवाज येतो छान असा. आणि भाजल्यानंतर त्याचा वास पण छान येतो आणि एकदम कुरकुरीत लागतात. आणि आता हे सारखं असं हलवत राहायचं आहे. भाजून झालेलं आहे जवस आपण काढून घ्यायचं आहे. आता मी सर्व सीड्स एकत्रच भाजून घेणार आहे. सगळं जर एक एक भाजत राहिलं तर वेळ लागेल, खूप वेळ लागेल. आणि या सीड्स सगळ्या मी घालून घेतलेल्या आहेत. तीळ, चिया सीड्स, पंपकिन सीड्स, सूर्यफुलांच्या बिया, ओवा. ओवा हा पचनासाठी खूप चांगला आहे, खूप हेल्दी आणि चांगला मुखवास आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि महत्त्वाच्या टीप पण सांगणार आहे तो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा एक 4-5 मिनिटं चांगलं हलवून भाजून घ्यायचं आहे. छान असा सुगंध येतोय. या अशाच नुसत्या पण खायला खूप छान लागतात. खूप पोषण मूल्य आणि आरोग्यदायी ह्या सीड्स आहेत, त्यामुळे नक्की करून बघा. आता ह्यामध्ये भाजत आलेले आहेत, छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. सर्व वयोगटातली सर्व खाऊ शकतात. अतिशय पाचक आणि आरोग्यदायी ही रेसिपी आहे, नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा आता हे असं हलकं हलकं असं छान झालेलं आहे, म्हणजे आपलं हे सीड्स भाजत आलेले आहेत.
एक 3-4 मिनिटं तरी आपण हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा हळद घातलेली आहे. हळदीचे गुणधर्म तर खूप छान आहेत. हळद ही खूप औषधी गुणधर्मयुक्त आहे. त्यात आपण आता लिंबू पिळणार आहोत. लिंबाचे पण डायजेशनसाठी व त्यामध्ये भरपूर सी विटॅमिन आहे, त्यामुळे लिंबू पण खूप आरोग्यासाठी चांगला आहे. लिंबू घालून घेतलेला आहे. पुन्हा एकदा मी छान असं सगळीकडे लावून हळद लावून भाजून घेत आहे आणि 1-2 चमचे मी यामध्ये पाणी घालणार आहे. म्हणजे आपलं हे मिश्रण चांगलं सगळीकडे हळदीचं आणि लिंबाचं लागणार आहे आणि त्यामुळे अजून खूप खमंग असं भाजलं जातं. आणि आता सैंधव मीठ घातलेलं आहे. पुन्हा एक 3-4 मिनिटं मी चांगलं सर्व मिश्रण भाजून घेणार आहे. खूप छान टेस्ट लागते आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा कशी वाटली रेसिपी. हलवून घ्यायचं आहे सारखं छान असं, खूप छान असा वास पण येतोय भाजल्याचा. आता हे सर्व छान असं 1-2-3 मिनिटं चांगलं अजून एकत्र गरम कढईमध्ये बारीक गॅसवर भाजून घ्यायचं, म्हणजे छान खमंगपणा येतो. हे रोग प्रतिकारशक्ती वाढवण्यास पण मदत करते. हे मिश्रण झोप सुधारते व त्वचेसाठीही फायदेशीर आहे, पचनासाठी फायदेशीर आहे व अनेक आजारावर पण हे रामबाण उपाय आहे. आपल्याला गुडघेदुखी, सांधेदुखी असे जर त्रास असतील तर यावर सुद्धा हे एक चमचा मुखवास दिवसातनं एकदा जरी खाल्ला तरी त्याचे खूप आरोग्यदायी आपल्याला फायदे मिळणार आहे. जर ज्यांना वजन कमी करायचं असेल तर त्यासही मदत होते या मिश्रणाची. कॅल्शियम, मॅग्नेशियम भरपूर प्रमाणात आहे, त्यामुळे हाडे मजबूत होतात आणि यामुळे आपले पचन सुधारते, बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो व आतडे निरोगी राहतात व शरीरातील जळजळ कमी करते. यासाठी पण हे मिश्रण फार उपयोगी आहे. आणि मुख्य म्हणजे शरीरातील चांगले कोलेस्ट्रॉलची पातळी वाढते व बॅड कोलेस्ट्रॉल कमी करते, असं हे मिश्रण आहे. त्यामुळे हे सर्वजणांनी खायला पाहिजे आणि खूप फायदेशीर आहे. सूर्यफुलांच्या बियामध्ये खूप प्रमाणामध्ये ओलेइक आणि मिलोनिक ॲसिड भरपूर प्रमाणात असते. ते रक्तदाब कमी करते, चांगले कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करते.
आणि आता हे हवाबंद डब्यामध्ये छान थंड झाल्यानंतरच आपण हे भरून ठेवायचं आहे. पूर्ण मिश्रण थंड करून घेतलेलं आहे आणि आता हे भरून ठेवायचं आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.